असं कवय सांगतो, मला कोथमेरा कोथमेरा ताप यावं कर नाही का ते?
शाळामा रे, शाळामा होतो.
वा, मी पहिली मा तर दुसरी मा. हा. त्या तिसरी मा तर मी मग दुसरी मा. हा. त्या कोई बी वरच राहते, मी नुसती खालीच राहते.
दाबी दाबी मारत होतो का?
शिक्षण मग चांगला होता.
शिक्षण.
अरे बापरे, मला माहिती आहे, त्यांना शिक्षण साधं होईल नाही आहे.
हो.
त्यांना टाइमले त्यांनी मायने चार मास्तर ठेवला होता. अच्छा. तुला शिकायला आले रे, गणित ना, इंग्लिश ना, मराठी ना, भूगोल ना.
हा, असं नेमकं नेमकं चालायचं ना.
हा, तेच ना.
हा, एक दिवस काय जाय भाऊ?
काय?
शाळामा कनी भंगारवाला उना.
बापरे, मला माहिती आहे, तू माहिती भंगारवाला केले.
नेमकं नेमकं बोल रे, तुला टेंबूर ना फोट टाकसून. हा, तो भंगारवाला उना. मग त्या आदर
सांग. नाही, सांगू दे, सांगू दे, कर रे भाऊ, सांग रे, काय भानगड आहे रे भाऊ, माझी समजायला पाहिजे.
मग <laughs> हास ना एकदा. मग आदन ददन भंगार येची रे मी. हा. मग त्याला भंगार दिना.
हा.
मग त्या भंगारवाल्याने मला एवढा एवढा पोंगा दिना.
हा, तो पोंगा ना, तो एवढा एवढा रास, तेलमा टाका का खप खप एवढा वसतो. हा, ते तडा तडा.
खप खप नाही.
एवढा रास तो, एवढा होईल हा, थोडा तडा.
तडा तडा वसतो. मग मी तो पोंगा कनी खात खात जयरान तू.
हा.
वहिनी संताप मावनी, मला पोंगा धरा कडकन मोड टाका.
ते पोंगाय पटक पोंगा तोच कट्टन मुडी घ्या होई तो.
पोंगा तो मुडी घ्या.
हा.
पण माले बी कितला राग आणि कितला संताप.
मला माहिती आहे, तुना संताप चांगला नाही. तुला जर संताप उना तर गावमा कुत्राला गु खाऊ देत नाही तू.
आड म्हणस रे मी ते.
हा, ते देस ना.
हा.
का खात पटस तू?
नाही, तुले बरे लेस मी सोबत. मग माले बी उना संताप.
हा.
वहिनी वर्गामा अभ्यास करायची ती.
हा.
जसा गौ ना, एकच मुक्कामा वहिनीनी पाटी फोड टाकी, असा उभा तडा पाट टाका.
कावा? खरं आहे काय? बापरे. काय लाजाय राहिनू? तेच तर म्हण राहील तू मन बापने वापरेल पाटी गत आहे ना.
अरे बरी माय खाय केली का बाजू जाय ना? अरे! मनी पाटी तर फोडी.
हा, हा.
पण मी केवढी डेंजर आहे.
मला माहिती आहे.
केवढी बेकार आहे.
बेकार आहे तू.
मला बी लय संताप होना.
हा.
त्यानंच तू यानं काय करून काय पडू मला काही सापडी नाही.
हा.
एक दिन यानं डोकं दुखी राहील तो.
हा.
अहो, उलची तडाव ना, असा डोकाला तरी जर बस ना.
बापरे.
आणि पेन असा लांब के दिस ना मला.
हा, हा, हा.
दिसा ना?
हो, हो.
मग मी असा काही तर कडकन मोडीन फोड केली ना.
देख रे, देख रे, आता हे. देख तू पहिले बी संताप ना, तुना पेन धरान कटकन मोठा का ते बिगर पेन ना फिर साला तुम्ही पाहिजे ना काय ना.
लोसम धराले तोडून तो पेन मी.
मग?
तो पेन काय आता होता का?
कुठला होता?
मुंबईना पेन होता तो.
तू माय मुंबई बी जायला होती का?
हा. मन माय नाही जायला होती. मन बाप जायला होता.
मग रे भाऊ.
मग 1150 रुपयाना पेन होता ना भाऊ.
हो म्हणे माय हो. हा.
हा, हा, मग तो 1150 रुपयाना पेन होता तो.
हा रे भाऊ.
हा, मग तो पेन लब्बरना पेन होता ना तो.
लब्बर ना होता तो.
लब्बरना पेन होता तो.
हा.
वहिनी संताप.